नमस्कार. तर आज अ, दोन आपले असे खेळाडू होते ज्यांना मेडल भेटणं पॉसिबल होतं, रमिता जिंदल आणि अर्जुन बबुटा. रमिता जिंदल ten metre air rifle इव्हेंटमध्ये सातवी आली. अम, थोडंसं मला वाटतं प्रेशर हावी झालं. तिचं पहिले ऑलिम्पिक्स आहे, वीस वर्षाची आहे, पण खूप उत्तम खेळली. त्याच्यानंतर अर्जुन बबुटा फोर्थ फिनिश, म्हणजे चौथा क्रमांक. मला वाटतं हा सर्वात असा क्र क्रमांक आहे जो कोणालाच आवडणार नाही ऑलिम्पिक्समध्ये. अ, त्याच्याशी बोलणं झालं इव्हेंटनंतर, तो म्हणला की माझ्या आता म्हणजे त्याने एक्सेप्ट केलं की फोर्थ फिनिश हे सर्वात वर्स्ट आहे, पण माझ्या डोक्यात आता इतक्या गोष्टी चालू आहे की मी का शेवटचा सीन मी शॉट थोडा व्यवस्थित मारला असता, अ, पण आता एकीकडे असंही वाटतं की आता चांगलं करायला पाहिजे. ते मिक्स ऑफ थॉट्स आहेत. पण एक चांगली आज गोष्ट होती की मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांची जोडी फायनलमध्ये पोचली, अ, माफ करा, ब्रॉन्झ मेडल राऊंडसाठी पोचले. उद्या त्यांचा तो फायनल असणार आहे. अ, तर बघू लागेल, जर मनु भाकर दुसरं मेडल जिंकली पॅरिसमध्ये तर ती अशी पहिली भारतीय खेळाडू बनेल जिनं एकाच ऑलिम्पिक्समध्ये दोन मेडल जिंकले. त्यामुळे फिंगर्स क्रॉस, मजा येईल. अजूनही बरेच आज भारताचे अ, सामने होते. आज भारत आणि अर्जेंटिनाचा हॉकीचा मॅच ड्रॉ झाला. अ, आपल्याला बॅडमिंटनमध्ये वॉकओव्हर भेटला. आर्चरीमध्ये परत एक डिसअपॉइंटमेंट. काल महिला रिकर्व्ह टीमनं डिसअपॉइंट केला, आज पुरुषांनी दो दोन्ही क्वार्टर फायनलमध्ये हरले. तर काहीतरी फेडरेशन ऑफ आर्चरीला काहीतरी करू लागेल, कारण की आपले आर्चर तर चांगले आहे, पण काय असं चुकतं आहे की जिथं करून हे अशा मोमेंट्सवर त्यांना काहीच करता येत नाही आहे. खूप मोठा प्रश्न आहे आर्चरीचा. <clears throat> उद्या फक्त एकच मेडल इव्हेंट आहे, तो म्हणजे मनु भाकर आणि सरबजीतचा. तर बघूया उद्या कसं होतं. बाय the way, मी सध्या शॅटरूमध्ये, सिटी सेंटरमध्ये, खूप शांत शहर आहे, जसं नॉर्मल युरोपियन शहर असतं आणि छान आहे. आज ताजमहल म्हणून एक रेस्टॉरंट आहे, तिथं जेवण झालं, खूप छान वाटलं. प्रॉपर एक पालक पनीर आणि पो- नान खाल्लं, त्यामुळे जरा छान वाटतं आहे. व्हेजिटेरियन असल्यामुळे जरा असं जेवण भेटल्यावर थोडं सुख वाटतं. तर चला, शॅटरूची शेअर तुम्हाला करतो कसं आहे. छोटंसं शहर आहे पण छान आहे. धन्यवाद.